आज उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गांजा सापडलेला आहे किती सापडलेला आहे आरोपी किती कुठले आहेत कोणत्या गाडीत सापडतात उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशन मी प्रभारी राजकुमार पुजारी फुप्त बातमीदारामार्फत आम्हाला माहिती मिळाली होती की वाटतेच्या नंबरमध्ये एका पांढऱ्या रंगाच्या गाडीमध्ये उदगीरमधून अहमदपूरकडे जाणारा एक वाहन आहे आणि त्याच्यामध्ये गांजा आमली पदार्थ जाण्याची शक्यता आहे त्याप्रमाणे आम्ही आमच्या डी व्ही पत्ताचे पोलीस निरीक्षक पोलीस उपनिरीक्षक कडसे नाना शिंदे चेवले यांना आम्ही पुढील कारवाई करण्यासाठी आदेश दिला त्याप्रमाणे ते गिराण्या पुन्हा गुप्त बातमीदारामार्फत आम्हाला कळालं की सदरचे वाहन जे आहे उदिक मधूर अहमदपूरकडे जात आहे आणि ते जवळपास लोणी मोड या ठिकाणी जात आहे तर आम्ही त्या ठिकाणी नाकाबंदी लावली नाकाबंदी लावल्यानंतर सदरचं वाहन जे आहे ते कदाचित बाहेरचे असल्यामुळं त्या लोणी मोडपासून बायपास रोडला गेलं आणि ते बंद होतं त्या ठिकाणी आमच्या पी एस आय आणि त्यांच्या सोबत स्टाफ यांनी त्याची धर्ती घेतली तर त्या आरोपींना विचारले असता त्यांनी सांगितले की त्यामध्ये एक पॅकेट आहे आणि पॅकेट पॅकेट गांज्याचं पॅकेट आहे असं त्यांनी कळवलं मग त्यानुसार आम्ही लगेच नायब तहसेदार मॅडम श्री जयसिंग भोसले मॅडम त्याचबरोबर सरकारी पंच बदन माट बदनमाफे असणारे इतर जी प्रक्रिया जी कायदेशीर आहे ती कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली आणि त्यामध्ये जाऊन आम्ही पाहिलं असता त्या ठिकाणी जवळपास दोन किलो वजनाचं गांजा असलेलं ज्याला की शेंडा आहे फूल आहे असं वाळलेला गांजा आम्हाला त्या ठिकाणी घेऊन आला ते, ते आम्ही दोन पंधरा समोर केलं आणि आरोपी जो आहे याच्यामध्ये अहमद ज्ञानोबा गोरे हा जो आहे तो नागनावर वर्व नागराचा आहे चाकूर तालुक्यातला आहे लातूर जिल्ह्यामधला आणि दुसरी जी महिला त्या वाहनामध्ये सापडली आहे पांढरंगाची वाहन जी आहे गुन्दईकार कंपनीची त्याच्यामध्ये श्रीमती वसंत नारायण जाधव हे आहेत आणि त्या कामारे तेलंगणाच्या आहेत तर सदर पुण्यामध्ये आमचा आणखी तपास चालू आहे याच्यामध्ये आणखी काही काही थोडे आम्हाला लागतात का यासाठी या आम्ही आमच्या पोलीस तीन पथके तयार केले आहेत त्यामध्ये तीन अधिकारी आणि तीन तीन आम्हाला दिलेले आहेत याच्यामध्ये आणखी काही तपास करून आरोपीकडनं तपासामध्ये काही निष्पन्न होते का याची आम्ही कसून चौकशी करतो